नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच संध्याकाळ झाली, आमच्या शेळ्या वगैरे आत बांधल्यात सगळ्या. आणि बाहेर बघा कडबा हा वर रचला. इथं थोडं मध्ये गळत होतं ना, त्याच्यामुळं कडबा असा भिजत होता. तर आता तिकडं असा व्यवस्थित वर रचला आहे आणि कांद्याच्या पातीच्या गोण्या वगैरे अशा ठेवल्यात. आणि इथं पाणी इथं गळत होतं खूप. तर आज आमचे पप्पा घरी होते, तर असं आयडिया करून हे असं बनवलं इथं आणि ते असं इथं ओपन केलं आहे, जेणेकरून हे पाणी असं इथून खाली जातं आहे. इथं खूप ओलं होत होतं ना, त्याच्यामुळं असं केलं आहे, म्हणजे जेणेकरून आत पाणी नको यायला. आणि इकडच्या साईडला पण बघा शेळ्या आम्हाला करडं ती घरात पण, आता आमचं घर गळतं आहे त्याच्यामुळं घरात पण घाण होतं, तर इथं आणून ठेवायचे आहेत करडं. इथं असं बॉक्स वगैरे करायचं आहे जसं त्यांना राहायला. तर थोडंसं असं हे केलं आहे, लावलं आहे इथं आणि नीट केलं आहे, पण अजून बनवायचं आहे जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. कसं आहे, त्या दिवशी अचानक पत्रे उडाले तर हे एवढ्या मोठ्या मोठ्या शेळ्या पण घाबरल्या होत्या, त्याच्यामुळं तिथं अजून 4-4 महिन्याचीच करडं आहे, त्यांना काय त्रास नको व्हायला म्हणून जरा व्यवस्थित करायचं आहे आणि मग त्यांना इकडं आणून ठेवायचं आहे. आणि हे लोक आत्ताच शेळ्या वगैरे बांधल्यात आणि बसलेत. आणि हे बघा मित्रांनो, आमच्या बोरिंगचं पाणी एवढ्या पावसात पण किती साफ पाणी आलेलं आहे. ही बादली आणि हंडा इथंच असतो ह्यांना प्यायला भरून ठेवायला. तर आता मोटार चालू केली होती तर त्याच्यात भरून ठेवलेलं आहे. या साईडने पण इकडचं पाणी जे येतं ते आता इकडून जातं जास्त, म्हणजे आत असं पाणी जात नाही, त्यांना काय प्रॉब्लेम नाही. त्या दिवशीच ओलं झालं होतं ते आता पूर्ण सुकलं आहे. मच्छरांसाठी धुरी केलेली आहे, कारण कसं त्या दिवशी ओलं झालं होतं ना, तर असे एकदम बारीक बारीक मच्छर झाले होते, त्यांना काय व्हायला नको म्हणून <clears throat> धूर जास्त झाला आहे परत आता. <clears throat> तर मित्रांनो, तुम्ही खूप छान छान कमेंट करता, खूप मस्त अशा, तर असेच कमेंट करत राहा आणि प्रोत्साहन करत राहा आणि आमचे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.